मग कुठं जातोय? हं? कुठं जातो तू? ऑफिसला नको जाऊ, शाळेत जातो का नाही? शाळेत आलते की मी.
माहिती.
तुला धिंगाणा करतो वर्गात.
कोण म्हणलं?
हा, कळालं मला.
कोण म्हणलं तर?
अरे कोण म्हणलं म्हणजे तुझेच मित्र म्हणले, नैतिक आबडे, नैतिक लेज मठ्ठे.
हम्म. कोण म्हणतं? कोण म्हणलं तुला?
हा मग कोण म्हणलं म्हणजे?
कोणचा मित्र? कोणचा मित्र म्हणलं?
आता तू काय बघायला येतो का तिथं कोणता मित्र आहे? तुझा सगळा वर्गच तुझा मित्र आहे.
कुठं बाबा?
हा, आणि त्यांचा मॉनिटर तू आहे. हा, अध्यक्ष तर तूच आहे त्यांच्या धिंगाणा करायला.
नाही.
नाही मग ते खोटं बोलतात का? सांगितलेलं कळतंय का तुला?
हम्म.
काय म्हंटल?
नाही, तेच धिंगाणा घालतात.
अरे ते धिंगाणा घालू दे, पण त्यांचं जे मंत्रिमंडळ जे बसवलंय त्याचा अध्यक्ष तूच आहे.
नाही, मी नाही.
मग कोण? नीट राहायला शिक, नीट नीट शाळा शिक.
शिकतोय की.
काय शिकतोय?
शाळा.
शाळा शिक. मग काय म्हणतोय शिकतो की? ते केस बीस कटिंग करून ये.
नाही, मला नाही करायची.
नाही करायचे? मी आलते की शाळेत, सरांनी स्टेजवर काय केलं माहिती का एका मुलाने?
हम्म. हम्म.
त्याला बोलवले, त्याचे असे केस धरलेत आणि त्याला असा गरा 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 फिरवलं.
हम्म. हा. तिथं आमच्या शाळेत रोज होतोय.
रोज होतंय? अरे मग तुझ्या चंबूच बांधायला होती सरांना.
माझे केस नाही वाढले की.
मग काय वाढले? नुसती उंची वाढली काय तुझी? केस नाही वाढले तर?
नाही. नाही.
शाळेचा युनिफॉर्म व्यवस्थित स्वच्छ सुंदरच शाळेत जायचं असतं, माहिती का तुला?
हम्म.
त्याला काय म्हणतात?
काय म्हणते?
स्वच्छ मुलगा. तू कसं शाळेत जातो?
पायाने.
पायाने?
हम्म.
अरे पायाने तर सगळीच जात्यात.
हम्म.
तू काय चालला मला सांगायला पायाने जात्यात? तुला सांगितलं शाळेला जाताना कसं जातात.
चप्पल घालून.
अरे मला उलट उत्तर देतोय काय तू?
मग बिन चपलीत जायचं का?
अरे मी तुला काय विचारलं? तुला पहिल्यांदा विचारलं शाळेत कसे जातात, तू काय म्हणला चालत जाते.
हम्म. हम्म.
नंतर विचारलं अरे युनिफॉर्म घालून कसं जाते, तू म्हणतोय चप्पल घालून जाते. शाळेत जात्यात कसं?
भट्टीवरून.
भट्टीवरून? कसल्या भट्टीवरून?
आपल्या रस्त्यावरून.
अरे सगळ्या रस्त्यानीच चालतात की,
मग मी काय विमानात जातो काय मग?
असं काय बोलतोय? अरे ओम, मी तुला स्वच्छ आणि सुंदर शब्दात विचारले की शाळेला जाताना कसं जातात.
सांगितलं की राव चप्पल घालून जातात.
दम जा, मला आहे ना तुला आता बघायलाच लागणार आहे. कुठे गेला ते पट्टा? मला तू सांग शाळेत जाताना जातात कसं?
सांगितलं चप्पल घालून जातात राव.
कसली चप्पल?
फ्लिपफ्लॉप नवीन स्टाईल.
नवीन स्टाईल.
हा.
ही स्टाईल मध्ये तू जातो शाळेत?
हम्म.
शाळेत नीटनीटकं जाणं म्हणजे युनिफॉर्म स्वच्छ पाहिजे, कमरेला बेल्ट पाहिजे, टाय पाहिजे.
हिडीपिडी झाली काय? टाय घालून कुठं शाळेत जातात का?
काय मला इडीबिडी म्हणतो का? वा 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 वा.
मी का ऑफिसला जातो का?
मग कुठं जातो? मग कुठं जातोय? हं? कुठं जातो तू? ऑफिसला नको जाऊ, शाळेत जातो का नाही? मग शाळेत कसं जायचं? युनिफॉर्म स्वच्छ पाहिजे, बरोबर आहे?
हम्म.
ड्रेसला इस्त्री पाहिजे, पायामध्ये शूज पाहिजे, बॅग व्यवस्थित पाहिजे, टिफिनला भाजी पोळी न्यायची.
हम्म. हम्म.
हे तर माहिती ना तुला?
पुरणपोळी का?
पुरणपोळी खायची तुला?
नाही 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 नाही, नको नको.
इकडे इकडे तुला पोळ्या देते मी. हे घे पोळ्या, हे घे पोळ्या.
नाही म्हणून मी चटणी भाकर दे, तुम्हाला जाऊन दे, मला क्लासला जायचं.
निघ मग, निघ, उठ.
सई आली ना.
मम्मी मी आले.
या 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 या. बरे झाले क्लासवरून आला. तो गेला आणि तुम्ही आला. काढा बॅग, बसा इथं बसा. काय शिकवलं आज क्लासमध्ये? असं करायला शिकवलंय? मी तर म्हंटल तोच तसा आहे काय नु, पण तू तर त्याच्या डबल निघली.
नाही मम्मी, मी तर मुद्दामून म्हणले, ये तुला दाखवते अभ्यास.
काय दाखवती मला? हा दाखवा बघू काय शिकवले आज.
हे
हा, मराठी आणि इंग्लिश बाडे बाराखडी शिकवले. तिथं का खाडाखोड केली?
चुकलंय ते,
कसं काय चुकलं?
असं लिहित नाही.
बर थांब. चुकल्यावरती अशी शाई उगाळतात का त्या ह्याच्यावरती अक्षरांवरती? फक्त दोन फुल्या मारतात. काय करतात
दोन फुला मारतात.
मग? तू काय एवढा गिचमिड काला केलाय तो?
बरं ठीक आहे मम्मी, परत नाही करत, सॉरी.
बर ठीक आहे, तू जर मला प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर मी तुला माफ करणार. काय मी तुला एक प्रश्न विचारणार आहे आता, त्याचं तुम्हाला काय करायचंय? उत्तर द्यायचंय. उत्तर म्हणजे आन्सर द्यायचंय, बरोबर आहे का? बरं ठीक आहे, एक प्रश्न विचारते मी तुला. तुला मी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं तुम्हाला व्यवस्थित उत्तर द्यायचंय. विचारू का? शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेलेला तो काळ म्हणजे टिंबटिंब होता.
मध्ययुगात.
राईट. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले.
महाराष्ट्र.
वा वा वा, गुड गुड.